ज्युनिअर तरुण एकता मित्र मंडळाच्या वतीने ध्वजारोहण व जयभीम स्तंभाचे उद्घाटन. आनंदनगर कोपरी ठाणे पूर्व येथील सामाजिक कार्यात सक्रिय असणाऱ्या ज्युनिअर तरुण एकता मित्र मंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात भारतीय स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. येथील ज्येष्ठ महिला मथुराबाई सावंत यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले, तर जयभीम स्तंभाचे उद्घाटन स्थानिक ज्येष्ठ महिला रेखाताई जगताप, रमाबाई मालुसरे, मालनबाई खरात, सुमनबाई दारोळे, मायाबाई निजगुणकर यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी भगवान बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अनुक्रमे सीताराम शेलार, सुधाकर गवई व बाळू झालटेमामा यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. नूतनीकरण करण्यात आलेल्या जयभीम स्तंभाला युवा उद्योजक आशुतोष म्हस्के यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार आनंद कांबळे, सामाजिक कार्यकर्ते प्रवीण भाऊ गायकवाड, प्रमोद गोगावले, अनिल म्हात्रे, विकास मोरे, वृषाली जाधव, संतोष कोनार इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीण झेंडे यांनी केले. या कार्यक्रमानंतर न्यू प्रगती शैक्षणिक संस्था यांच्यातर्फे उपस्थितांना अल्पोहार वाटप करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष महेश शिंदे, खजिनदार हेमंत कांबळे, बौद्धाचार्य संदीप बनकर, मंडळाचे सल्लागार रामदास चव्हाण, प्रशांत झेंडे तसेच रोहित सावंत, मनोज खरात, उत्तम शिंदे, किरण वाघमारे, भीमाई महिला बचत गटाच्या अध्यक्षा शुभांगी कांबळे तसेच सावित्रीबाई फुले महिला मंडळाच्या महिलांनी मेहनत घेतली. या कार्यक्रमाला स्थानिक नागरिक व लहान मुलांची उपस्थिती होती. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोरसाठी गणेश खरात, ठाणे.
थोड्याफार डागडुजी त्याची करायची होती. जे काम डागडुजीपासून सुरू झालं, पण नंतर मंडळांनी पण रिक्वेस्ट केली की ते पूर्णच करूया आपण, जर करतो तर नवीनच करूया. आणि साहेबांनीही लगेच, मस्के साहेबांनीही लगेच विचार न करता की लगेच त्याला हे मान्यता दिली आणि की करून घेतलं हे काम. आपल्या लोकांना.
प्रमोद दादा गोगावले या या या. आज या ठिकाणी आपल्या भारताच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या औचित्य साधून या ठिकाणी ज्युनिअर तरुण एकता मित्र मंडळाच्या वतीने या जयभीम स्तंभाचं नूतनीकरण, त्याचं उद्घाटन आणि त्याचबरोबर झेंडावंदना जो कार्यक्रम उप- या ठिकाणी आयोजित केला होता, त्या कार्यक्रमात उपस्थित सर्व मान्यवर, इथं महिला वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत, त्याचप्रमाणे बच्चे कंपनी सुद्धा उपस्थित आहेत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना अठ्याहत्तर अठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि ज्यांनी या स्वातंत्र्यासाठी आपलं आयुष्य वेचलं त्या ज्ञात अज्ञात स्वातंत्र्यवीरांना, ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, प्राणाचं बलिदान केलं, एवढ्या आता आपण सगळेजण बसलोय, थोडं ऊन लागतंय, आपल्या घामाच्या धारा येत आहेत, परंतु त्यावेळेस विचार करा की त्या स्वातंत्र्यवीरांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळावं म्हणून किती मरण यातना भोगल्या असतील, आपण त्याची कल्पना सुद्धा करू शकत नाहीये. त्यामुळे सर्वप्रथम आपण त्यांना सर्वांनी नमन करूया. तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य शुभेच्छा देतो. आणि ज्युनिअर तरुण एकता मित्र मंडळ, त्याचप्रमाणे सिनियर जे तरुण एकता मित्र मंडळ होतं, त्या पहिले कसं होतं, तरुण एकता.
थोड्याफार डागडुजी त्याची करायची होती. जे काम डागडुजीपासून सुरू झालं, पण नंतर मंडळांनी पण रिक्वेस्ट केली की ते पूर्णच करूया आपण, जर करतो तर नवीनच करूया. आणि साहेबांनीही लगेच, मस्के साहेबांनीही लगेच विचार न करता की लगेच त्याला हे मान्यता दिली आणि की करून घेतलं हे काम. आपल्या लोकांना.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.